नमस्कार, मी मीना, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे भरलेले कारले बनवण्याची सोपी पद्धत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवीन नवीन रेसिपीजची अपडेट भेटत राहतील. चला तर मग साहित्य पाहूया. मी हे छोटे कारले घेतले, हे साधारणतः आठ का कारले आहेत, छोटे छोटे, पाव किलो आहे. आणि हे आपण ना याच्यावरची साल काढून ह्याच्यामधल्या बिया काढून स्वच्छ धुवून घेऊया. मी एक बाऊल किसले नारळ घेतले आणि शॅलो फ्राय करण्यासाठी आपण तेल घेतले. हे मी कच्चे शेंगदाणे तव्यावरती भाजून सोलून छान ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले. आणि कोथिंबीर आहे, चवीपुरतं मीठ आहे, पाव चमचा जिरेपूड आहे, पाव चमच्यापेक्षा थोडंसं मी धणेपूड घेतली, पाव चमचा हळद आहे आणि एक चमचा लाल तिखट आहे. आता आपण याचा मसाला तयार करू. मी बाऊल घेतले, त्याच्यामध्ये किसलेलं नारळ काढूया आणि हे शेंगदाणे, कोथिंबीर. आता सर्व मसाले ॲड करूया. लाल तिखट, हळद, धणेपूड, जिरेपूड आणि चवीनुसार मीठ. आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी चमच्याने पहिला मिक्स करते, मग छान हाताने मिक्स करून घेऊया. हे स ह्याच्यामध्ये तुम्ही सफेद तीळ पण टाकलात तरी खूप छान लागतं. मी आता नाही टाकणार आहे. हे मिक्स करून पूर्ण हाताने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण एक जीव झाल्यानंतर कारले आपण स्वच्छ धुवून सोलून घेतले असेल, त्याच्यामध्ये पूर्ण स्टफिंग भरून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, बघू शकता, हे असं आपण मिक्स करून झालं. आता आपण कारल्यामध्ये भरून शॅलो फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व हे कारल्यांमध्ये भरून घेते. मी हे सर्व कारले भरून घेतले, तयार आहेत. आणि पॅनमध्ये तेल पण टाकलं आहे मी, तेलही छान तापलं आहे. आता आपण एक एक कारलं घ्यायचं आणि असं सोडत जायचं ह्याच्यामध्ये. आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, जास्त फास्ट ठेवली तर ते करपू शकतात. मी अर्धे आधी फ्राय करून घेते आणि स्लो गॅसची फ्लेम ठेवून छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्हाला सकाळी टिफिनसाठी करायची असेल ही रेसिपी तरी तुम्ही करू शकता. जर सकाळी तेवढा वेळ नसेल तर एक दिवस अगोदर तुम्ही रेडी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी शॅलो फ्राय करून टिफिनला आपण घेऊन जाऊ शकतो. आता एक साईडने झालं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता आपण हे सर्व पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी पण असंच छान रंग येईपर्यंत हे शॅलो फ्राय करून घेऊया आपण. आता आपले सर्व करेल हे कारले छोटे फ्राय करून झाले आहेत. आपण हे एक एक करून काढून घेऊया.
गॅसची फ्लेम स्लो ठेवल्यामुळे व्यवस्थित सर्व बाजूला ते तळले जातात. खूप छान लागते ही रेसिपी. आता थोडे आणखीन बाकी ते मी तळून घेते, मग नंतर आपण सर्व करून घेऊया. आपले भरीव कारले बनवून तयार आहेत आणि सर्व बाजूने एकसारखे शॅलो फ्राय झालेत आणि आपण ह्या सर्व मसाले पण वापरले, त्यामुळे ह्याच्यामधला जो कडवापणा असतो तो लागत नाही आणि लहान मुलं किंवा मोठे कोणीही खाऊ शकतात. चपातीबरोबर किंवा तुम्ही साधी डाळ भात असेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते ही रेसिपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे, जास्त काही वेळ लागत नाही. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तुम्ही लाईक केला नसाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीजच्या नवीन नवीन रेसिपीजचे अपडेट भेटत राहतील. तुमचा महत्त्वाचा वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा.